वाडगे ये सुयागी बिबगी काळी पोतगी ये डिस्कोच मनीगी वाची फणीगी. मला जायचं माझ्याकडे बघून शिट्या मारतो का? ये वाची फणी गे, चहाची गाणी गे, आंधळीला आरसा गे, तकलीला कंगवा गे, बोचरीला मंजन गे. माय वाड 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 वाडकी अक्क वाडकी मावशी. ये सुतळी गे, बांबू गे, गुलाल गे, रकेलचा डबा गे, साडेतीन मीटर कापाड गे, नसतील खाली करीत ते पण गेलं. वाड वाड वाड. ए ग बाई तुला ते नथवाले मावशी तुला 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 काय ना त्या तुझ्या पप्पाला जुळ होई. वाडगे अडगे सारी फणके मैया काळी पोत मनी घ्या.
केसरी फलके मै काळी पोतगी.
ए काळी पोत घे मन्याला, आयुष्य मागते गाण्याला.
ही काळी पोतगी मन्याला आयुष्य मागते
अगं ये गं यशोदा शोभा ये तुझ्या बबलीला कानात
हे तुझ्या बबीला कानात जुबागी, बबीला कानात जुबागी.
ए गजनानी नाही तुझ्या लेकीला केसाच्या पिनागे.
हे तुझ्या लेकीला केसाच्या पिनागे, लेकीला केसाच्या पिनागे.
अगं आदली भर गोंधळते, आदली भर गोंधळते, तुझ्या बाळाला जाईच काजळ.
हे तुझ्या बाळाला गायचं काजळगी, बाळाला गायचं काजळगी. केसरी फलकी मै काळी पोतगी.
आ वाडगे माय, ये भावाबाई वाडगे माय, ये शोधाबाई वाडगे माय, ये रखमाबाई वाडगे माय, ये शांताबाई वाडगे माय. I I I I I I I मावशी आता तिकडे यायला मला आहे का येळ? हा, कोण आहे का तिकडे लहान लेकरू कोणतरी पैसे घेऊन येते बघ. अय्य काय नाव आहे दादा? बालाजी गायके. टावरवरून पैसे आलेले यांच्याकडून एक्केचाळीस रुपयाचे जुगार. धन्यवाद.
वाडगे माय, काय आजीचं नाव आहे? माझी बहीणच आहे बरं का. तिला तेरला दिलं आणि मला आळंदीला दिलं. हम्म, येऊ दे उठ उठ उठ. हा उठ.
संजय जाधव.
संजय जाधव यांच्याकडून एकशे रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद. भागवत भक्ती यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी एकावन्न रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद. हम्म. आड, आड, आड. इथलेच भाकरी खाते, इथंच बघतोय. वाढ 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 वाढ. हम्म, का बाई तुला बुरगुंडा होईल, बाई तुला बुरगुंडा होईल,
तुला बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग,
आ बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग, ग बाई तुला बुरगुंडा होईल,
तुला बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग, तुला बुरगुंडा होईल ग.
वाडगे. माझ्या मोबाईलवर दादा, मोबाईलवर मगापासून माझे फोटो खेचते, मगापासून माझ्यावर नजर आहे त्यांची. विचार काय आहे तुमचा पाहुणा, विचार काय आहे तुमचा? नाव पैलवान भाऊले यांच्याकडून परत एकदा एकावन्न रुपयाच्या ठिकाणी बसेल, धन्यवाद. फोन वाले दादा, लग्न झालं तुमचं? करता का माझ्यासोबत लग्न? आता वय तुमच्या चॅनल वाले ते मग तर जमलंच. लग्न नाही झालं तुमचं, करता का माझ्यासोबत? अहो दोन हजार चोवीस ची ऑफर आहे पहा, दोन हजार चोवीस ची ऑफर आहे, एका एक फ्री. मोबाईलवर सिम कार्ड मोफत, पप्पा टाटा कर. तुझं काय हात मुरगळला का काय? अच्छा माणूस फिरली. हो, हे साधे विकरी नाही बरं का चॅनलवाला दादा, हे काय साधे विकरी नाही. कारण मला मागच्या महिन्यामध्ये बरं का, मला मागच्या महिन्यामध्ये मला पाहायला आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब मला पाहायला आलते. पहा मग नरेंद्र मोदी साहेब चालू आहे. मोदी साहेब मला पाहायला आले, वा असा राहिले आणि मला पाहिलं आणि माझ्याकडे पाहून मला मोदी साहेब मला म्हटले, नरेंद्र मोदी साहेब मला म्हटले थोडासा विचार याला. मोदी साहेब मला म्हटले, मित्रों, मेरे प्यारे भारतवासियों, भाई और बहनों, मैं इस औरत से शादी करना चाहता हूं, मैं इस औरत से ब्याह करना चाहता.